ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 20 बिबवेवाडी शंकर महाराज मठ परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा भव्य रोड शो शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. रोड शोसाठी नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला आहे. प्रभाग क्रमांक 20 मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार गौरव गणेश घुले, प्रीतम नागापुरे, सौ अस्मिता शिंदे आणि सौ रेश्मा अमराळे यांनी प्रचाराची धुरा सांभाळली आहे. अजितदादांच्या आगमनानं संपूर्ण बिबवेवाडी परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. रोड शो दरम्यान बिबवेवाडीकरांच्या वतीनं अजितदादा पवार यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. नागरिकांनी भला मोठा हार घालून तसेच स्वामी समर्थांचे फोटो फ्रेम भेट देत त्यांचा सन्मान केला. अजितदादांना साथ म्हणजे विकासाला साथ अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. नागरिकांकडून मिळणाऱ्या सकारात्मक प्रतिसादामुळे उत्साहित झालेल्या उमेदवार गौरव गणेश मुळे यांनी निवडून आल्यानंतर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. रोड शोमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला मोठं बळ मिळाल्याचं चित्र बिबवेवाडी परिसरात बघायला मिळालंय.
अजितदादांनी आपल्याला आज दिवसभराचा वेळ आपल्या प्रभाग क्रमांक 20 साठी दिलेला आहे. आज सकाळी आता रॅली आहे आपली, दुपारी व्यापारी मेळावा सुद्धा आपण घेतोय आणि संध्याकाळी 6 वाजता आपल्या अण्णाभाऊ साठे सभागृहाच्या इकडं संध्याकाळी सभा सुद्धा घेतलेली आहे. तर अजितदादांचं आपल्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये विशेष लक्ष आहे. सांगू इच्छितो की येणारा काळ हा आपल्या पुणे महानगरपालिकेसाठी सुवर्ण काळ असणार आहे, ज्याच्यामध्ये अजितदादा पवारांच्या हातनं भरीव अशी कामगिरी होणार आहे आणि 100% 16 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा पुणे महानगरपालिकेवरती फडकल्याशिवाय राहणार नाहीये. सगळ्यांना 15 तारखेला तर दिसेलच आणि 16 तारखेला त्यांचा कल कुठं आहे ते 100% स्पष्ट होईल. मतदार सगळे स्वतः आमच्या बाजूने आहेत, ते त्रस्त आहेत. आताची जी परिस्थिती होती गेली 10-15 वर्षाच्या वॉर्डामध्ये काम चालू होतं, नगरसेवकांचं काम चालू नव्हतंच खरं तर, लोक खूप त्रस्त होती, पण त्यांना आता दिलासा आहे. त्यांच्यातला एक उमेदवार म्हणून आम्ही आपलं राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल, आम्ही चौघही जण तळागाळातले कार्यकर्ते आहोत, लोकांमधले आहोत, म्हणून त्यांना खूप बरं वाटलं की यावेळेस बदल घडल्याशिवाय राहणार नाही. आई माता मंदिर चौक, आई माता चौकापासून चालू होणार आहे. गंगाधाम परिसर आपण फिरणार आहे, तिकडून आपला येणार आहे, तिकडून बिबवेवाडी रोडवरनं चिंतामणी भाग 1, 2, 3 पर्यंत जाऊन इंदिरानगर परिसर करून परत बिबवेवाडी कॉर्नर पर्यंत, मग नंतर आपला सातारा रोडवरती उरकून श्रांका ज्वेलर्स इकडे संपणार आहे.
पक्षाकडे तिकीट मागितलं तेव्हापासून बघतोय आजपर्यंतचा रोज एवढा भरघोस प्रतिसाद वाढत चाललेला आहे. म्हणजे आजची ही गर्दी बघितली की असं वाटतं की हे बिबवेवाडीकर आम्हाला एवढं प्रेम देतात. म्हणजे हे सगळं आमचं नातं गोतं मित्रपरिवार आजपर्यंत आम्ही केलेल्या कामाची पावती आता आम्हाला मिळत आहे. आजही आम्ही तळागाळामध्ये सगळ्यांमध्ये काम करतोय. माझा मुलगा जवळजवळ मागील 15 वर्षापासून लोकांशी संपर्कात आहे. प्रत्येकाला तो इथं जन्मही त्यांनी इथंच घेतला आहे, पुढचं कार्य इथं करत आहे आणि आज त्याचा प्रसिद्धीचा वलय आज बघतोय. इतकी लोक स्वतःहून प्रेमाने इथं आलेली आहेत. आमच्याकडे एकही कार्यकर्ता कुठलंही मानधन न देता का काही न करता स्वतःहून आलेले आहेत. आणि एवढं दादांची फेरी निघणार आहे, त्या फेरीला कमीत कमी आमच्या 2 ते 3 हजार टू व्हीलर असतील एवढं 100% ग्वाही देतो. म्हणजे आजच्या रॅलीमध्येच 5-1 हजार मतदार आमचे असतील की जेणेकरून आजच आमचा विजय अख्ख्या पॅनलचा पक्का झाले असं मला वाटायला लागलंय. भाजपचे नेते पस्ताईचे जरी असले तरी शेवटी लोकांना काम दिसतं, काम बघतं, त्या कामाच्या पद्धतीने जो काम करतो त्यालाच लोक प्रतिसाद देतात, मतदान करतात. आणि मला नक्की खात्री आहे की पूर्ण पॅनल भरघोस मताने निवडून येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.